मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज आम्ही माननीय आपले जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही सर्व शिवसैनिक, आमचे पदाधिकारी, इमारतींमध्ये जे माणसं थुंकू नयेत म्हणून देवी देवतांचे जे फोटो लावतात त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आपल्या देवी देवतांची जागा ही मंदिरात आणि घरातल्या देवाऱ्यात असते. ही अशा पद्धतीने जिन्यात असे देवी देवतांचे फोटो लावणे अत्यंत हे वेदनादायक आहे. आणि हे फोटो लावतंय कोण, तर आपल्यातलीच माणसं लावतायत. आणि हे कारण अत्यंत चुकीचं आहे. अशा गोष्टी होऊ नयेत ही मागणी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. तर अशा गोष्टी जर ते आम्हाला परत जर पुढं निदर्शनास आल्या तर ह्याच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन उभं करू. जय महाराष्ट्र.